हॅलो.
हॅलो. हां.
हां, बोला ना ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हो, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, करा ना ताई. कुठून बोलताय सांगायचंय?
हो, बीडवरून बोलते, नाव नाही सांगत.
हां. बरं, बरं, बरं. हां, हां. काय अनुभवला ताई?
हां, मला अनुभव असा आला की मी आधी म्हणजे शिवसेवा करीत होते ना, शिवभक्त होते.
हां. हां, हां, हां. हां, हां.
आणि नंतर मग स्वामी सेवा करायला लागली.
हां, हां, हां.
हां, पण आधी शिवभक्तच होते.
हां, हां.
आणि मग हे असं झालं की जी स्वामी सेवेत आली ना ती माझ्या मुलामुळेच आली.
हं. हां. मुलामुळे?
हां, मुलामुळे स्वामी सेवेत आली.
अरे वाह! <chuckles>
तो आधी स्वामी सेवेत होता
हां, हां. बघा किती भाग्यवान आहात ताई तुम्ही.
आणि त्यालाच आवडायची स्वामी. हा.
किती भाग्यवान की मुलाने तुम्हाला स्वामी सेवेत आणलं.
आणि
<chuckles>
हो, काही करायचं नाही, पण अशी श्रद्धा त्याची स्वामीवरच असायची.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तर तो एक दिवस मला म्हणला की मम्मी तू स्वामी सेवा कर.
हं. हं, हं.
तर मग मी म्हणलं आता मी तर शिवभक्त आहे ना, आता स्वामी शिव शिव सोडून स्वामी कसे धरू?
<chuckles>
मला वाटायचं, मला ते म्हणजे कसं तरी वाटायचं ना, एकच देव म्हणजे एकच देव असं.
हां, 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 हां. बरोबर.
माझ्या पहिल्यापासून अशी हीच आहे माझी की समज काही जर पुन्हा शब्द बिब्द दिले तर मी ते बरोबर पाळणार एक.
हां. हां.
तर मग ते म्हणला कर, मी म्हणलं हो करते. पण त्याचा बी असाच रिझल्ट ठेवायचा ना, 1 मार्काने 2 मार्काने जायचा.
हां, हां, हां.
आणि तर मग मी म्हणलं हो करते, स्वामी सेवा करते, पण तू म्हणशील स्वामी सेवा करते म्हणून अभ्यास कमी करू नको.
हां. हां, हां, हां.
तर मग ते म्हणला नाही करीत, मी करतो.
<chuckles> हं.
तर मग मी केलं आणि असेच रिझल्ट जायचे म्हणून मी काय म्हणलं, दादा तुझी इतकीच भक्ती आहे ना, आणि मला जर स्वामी सेवा करावा तुला वाटतंय ना करावा, तू जर लागला ना कुठं समज
हं. हं. हां. हां, हां, हां.
आणि ड्युटीला, तर मग मी स्वामींची मूर्तीच घरात आणीन, स्वामी सेवा करीन आणि शिवसेवा बी करीन.
अरे वाह! <chuckles> हं.
<laughs> हा, असं म्हणलं. तर मग त्याचा रिझल्ट लागला, चांगला लागला, लागला बी तो.
अरे वाह!
हा, आणि हा लागला, 4 महिने झाले लागलेला.
लागला पण? वाह! किती छान हो ताई.
पण हा, पण मला वाटायचं आता करू का, म्हणजे बोलता येते का कसं, म्हणजे काय म्हणजे.
किती छान बोलताय तुम्ही तर. ती सुरुवात पण छान केली.
हा, म्हणून मी मग आज हिंमत करून म्हणलं आज फोनच करावा ताईंना.
हां. <laughs>
<laughs> हा.
हां. खूप
आणि सगळं मी म्हणते ना, शिव तर चांगलेच येतं, पण शंभू महादेव हे चांगलेच येतं.
अ? बरोबर आहेतच. हो.
पण म्हणजे कसं असतं, स्वामी सेवेत आले आणि जीवनाचं सोनं झालं.
हां. बरोबर, बरोबर.
हा, स्वामी सेवेत आलं आणि माझ्या जीवनाचं सोनं झालं, खरंच सांगते ताई.
खरंच, खरंच, खरंच. किती छान वाटतं ताई ऐकून.
हा.
आता तुम्ही अनुभव शेअर केला ना ताई, अजून तुमच्या इच्छा पूर्ण होतील, पुढचे अजून छान-छान अनुभव तुम्ही शेअर कराल बघा.
आणि हा, तर मग मी म्हणलं आता झालं, तर मग आणली मी मूर्ती स्वामींची, दोनदा गेले अक्कलकोटला.
आणली का?
हो आणली, आत्ता आणली, दोन महिने झाला असं आणलेली.
हां. अरे वाह! हां, हां, हां.
हा.
किती छान. मग त्यांचं रोज काय-काय सेवा करता मग तुम्ही?
मी बरं का दबावाखाली कधीच सेवा, म्हणजे पहिली दबावाखाली सेवा करायची मी.
<laughs> अच्छा.
<chuckles> हा, मी म्हणायचे हा, भरपूर दबावाखाली सेवा केली.
हां.
नंतर म्हणलं नाही, जशी होईल तशी, स्वामी काय रागवणार नाहीत, जशी होईल तशी करा.
हां. बरोबर.
आणि मग काही हा, म्हणजे इथं काय असं आमच्या इकडं स्वामींचं काही एवढा प्रसारच नाही बघा जास्त, खेडेगाव आहे.
अगदी बरोबर आहे. हो. कुठल्या साइडला?
हा,
कोणत्या साइडला प्रचार नाही?
बीड बीड
आहे ना ताई, बीडला भरपूर आपले सेवेकरी आहेत.
आणि बीडला आहेत, पण आमचं गाव बीडपासून बी पुढं 28 किलोमीटर आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, तिकडे नसेल.
हां हां, मी कधी आणखीन मठात सुद्धा गेले नाही, फक्त एकदा गेले बीडच्या मठात गेले मी एकदा, त्यांनीच नेलं मला.
हां. हं. हां. हो का? बघा हो, किती गोड मुलगा आहे ताई तुमचा.
हां. नाही खरंच मी म्हणते ना, आमचे सगळेच माणसं इतके छान दिलेत ना मला स्वामींनी, लई छान.
अरे, किती मुलं आहेत ताई तुम्हाला?
मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
अरे वाह! मुलगी छोटी आहे का?
हा, मुलगी छोटी आहे, पण तिचं पण लग्न झालंय.
हो, हो. अरे वाह! मग किती छान.
हा, तिचं लग्न झालंय.
किती छान नाही वाटतं ताई ऐकून.
हा, पण आता कसं आहे, आता काही नसल्यामुळं काही काही आता काही बी निघलंय ना, लई स्वामींच्या नावाखाली लई लोक काही बी करायला लागलेत बरं का.
<chuckles> हो, हो. आपण तेवढं सावध राहायचं ताई.
हा, मी म्हणते स्वामी सेवा करा, डोळसपणे करा.
डोळसपणे किती गोड बोलल्या खरंच. फार मुद्द्याचं बोलल्या ताई तुम्ही अगदी.
आणि आणि किती बी काही पण कुणी असं समज स्वामींच्या नावाखाली काही सगळेच चांगले नाहीत ना.
हो, हो. खरंय, खरंय, खरंय.
आणि जी करायची ती सेवा खरंच सगळ्या बायांना माझी एकच विनंती की घरी राहूनच सेवा करा तुम्ही, अशा बाबाकडे त्याच्याकडे जाऊन नका करू.
<laughs> किती काय शिक्षण झालंय हो ताई तुमचं, एवढं छान सांगताय?
माझं 12वी झालेली.
हां, म्हणूनच. कसं शिक्षणाने पण माणूस शहाणं होतं ना. बरोबर. खूप छान ताई, मी शेअर करते. लवकरच पुढचा आम्हाला अनुभव छान शेअर करा, लाडू द्या.
हां.
मस्त लग्नाचे.
बरं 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 चालेल.
हां?
हो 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 चालतंय.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां. श्री स्वामी समर्थ. कधी म्हणजे शेअर करता मी आता ह्याच्यावर?
इथे यायला जरा आपले रोजचे 3 अनुभव येतात माहित आहे ना?
हो ऐकते ना मी, रोज ऐकते, तुमचा आवाज ऐकते, छान वाटतं मला.
हां. हां, सकाळी 7ला येतो, दुपारी 1ला एक अनुभव येतो आणि संध्याकाळी 4ला येतो.
हां हां.
म्हणजे आता तुमचं 2-3 दिवसांनी किंवा 4-5 दिवसांनी येईल ताई.
बरं चालतंय.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हॅलो.
हॅलो, हां बोला ताई.
हां, मी आत्ता फोन केला होता तुम्हाला.
हां हां हां.
हां, ते थोडं ते सेवा सांगायची राहूनच गेली.
काय सांगायचं राहिलं?
ती मी कोणती सेवा केली ती सांगायची राहून गेली.
हां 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 हां.
होईल का ॲडजस्ट त्याच्यामध्ये आता?
होईल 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 होईल. सांगा ना ताई, काय सेवा केली?
हो. मी का 111 पारायणे केले स्वामी चरित्राची.
बापरे!
आणि ते पण रागात केले.
<laughs>
ते पण रागात केले, फक्त त्याच्यासाठी केले. तो म्हणला ना कर म्हणून, म्हणजे वाचता बिचता चांगलं येतंय मला.
हां हां.
मग 111 पारायण ते केले
हो ना, 12वी झाल्यात म्हटल्यावर.
आणि हे केले परत.
बापरे! मग रोज एक करायच्या का पारायण?
हा, रोज एक करायची.
अरे वाह! रोज पूर्ण पुस्तक वाचायचं ते स्वामी चरित्र.
आणि हा, पूर्ण पुस्तकाचे कधीच न वाचलं होतं मी, पण म्हणलं जाऊ दे, त्याची इच्छा आहे ना की समज त्याचं काम व्हावा म्हणून जर त्याला वाटत असलं की माझं होईल तर मग त्याला पण दिसले पाहिजे ना मी वाचते म्हणून.
अय्या! हां, हां. हो, बरोबर.
आणि मी त्याला आधीच सांगितलं होतं की मी वाचते पण तू अभ्यास केला पाहिजे.
<laughs> हां.
हां, नाही तर तू म्हणशील ना मी वाचते ना म्हणजे करतील स्वामी, तसं नाही.
किती छान. हां, किती मस्त आहे तुमचे विचार.
हां
मला तुमचे विचारच खूप आवडले ताई.
हां.
खूप छान. म्हणजे देरे हरी खाटल्यावरी असं होत नाही.
आणि परत हे केलं.
आपल्याला मेहनत केलीच पाहिजे. नुसतं हरी हरी बोलून होत नाही.
हा, मग माझं म्हणणं तेच असायचं, बाबा मी करते सेवा, ते देते ना यश, पण तुझा बी फुल प्रयत्न पाहिजे.
बरोबर. हां. बर. बरोबर. किती छान.
हां.
सुंदर.
आणि काय म्हणजे काय असा सिटी ठिकाणी शिकलेला नव्हता, काही नव्हता, कॉम्पिटिशन लई आहे ना, सरकारी ड्युटी लागायची म्हणजे कॉम्पिटिशन बी लई आहे.
हां, हां. खरंय, खरंय, खरंय. बरोबर. आताचं जग एकदम गतिशील आहे हो ताई. किती छान.
तर मग 2 गुरुचरित्र केले. आता एक मी स्वामींना म्हणले होते ना, लागल्यावर अजून एक आणखीन एक आनंदाचं गुरुचरित्र करीन परत.
<laughs>
तर म्हणलं आता ह्या दत्त जयंतीला ते करून टाकीन समज.
हां, अरे वाह! किती छान हो ताई. फार सुंदर अनुभव आहे तुमचा.
आणि परत ते हे
मी शेअर करते.
बरंच मग मी मला नादच लागला मग तो वाचायचा, पारायण करायचा नादच लागला.
हो ना. अरे वाह!
मग मी सारखी पारायण करते आता.
वाह, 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 वाह!
मला आवडते ते करायला.
किती छान वाटतं ते एकदा करायला लागलं की.
हो.
खूप छान, खूप छान ताई. मी शेअर करते हे.
हो हो हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.